शांता चाल बरं, चाल मजूर गेले वावरात, चाल मग पाणी न्यायचं, पाणी आणलं वावरात, चाल लवकर.
हो हो, चला चला, आले आले, चला लवकर.
बरं भाकरी गिकरी काय घेऊन ये, मग तिकडून आल्यावर खाऊ. पाण्याचं काय ते आता पाणी येते का काय करते काय माहित.
म्हणून या पाण्याचं काय सांगतात नाही, आबाळ तर गच भरणे आणि रखाळा भर झालेला आहे बा. पाहू चला जाऊन पाहू.
बापू शांते, आपण याच्या आधीच झाला तिकडे फवारा सुरू, ओलकच लागायला वावर तर.
हो ना हो, बोले बाबा, लयच बोलायला लागायला ना. अरे मजूर कुठे गेले काय माहित, झाडाखाली जाऊन बसले वाटते आपले.
ओ कृष्णा दिना, अरे कुठे गेले रे सगळे? काय कडे कोण दिसेना इकडे, कुठे गेले काय माहित, झाडाखाली बसले वाटते एखाद्या लांब जाऊन. काय म्हणतो सावकार, काय नाही बाबा, बसलो तिकडे झाडाखाली, पाणी फवारा लागायचं आहे, झाडाखाली बसलो म्हणलं जरा कमी अंग तर कमी होईल. बरं बाकी बोलव ना सगळ्या माणसाला बोलू, पाण्याचं काय करणार म्हणा, आबाळा लागलं बोलू सगळे. अरे चला रे घरी, चला रे, आबाळाला सावकार आले, घरी जायचं म्हणतं चला.
हा बाबा सीताराम मामा, तुम्ही बी आले का? तुम्हाला होते का आता काम वावरातलं?
काय म्हणतो बाई, करावंच लागते पोटा पाण्यासाठी, या लागते वावरात.
नाही गुंफाबाई, तुम्ही बी आले का? मला दिसलाच नव्हत्या. हा शांताबाई, मी पण आले ना. आज जरा रिकाम पण होतं, म्हणलं चला बा तेवढंच तुमच्या कामाला यावं, तेवढे दोन चार पैसे कस तरी. नाहीतर आता एक तर काय आहे, गणपती या लागले, लक्ष्मी आहे आता, आणि समोर दिवाळी आहे, थोडं काम केलं काय काय तरी पैसे सगळे.
गुंडाप्पा गुंडाप्पा येते का पाणी? म्हणला लय आबाळाला कसं करता ते वावराला काम राहू देऊ, घरी चला, अजून इजा इजा पडल्या तर फालतू नसल्या तर वावरात थांबायचं काम पडेल.
हो शावकार, हो मला वाटायला लागलं येते पाणी. चला चला बरं पटकन चला. शांताबाई, गुंफाबाई, बारक्या, सीताराम बाप्पा, चला चला घरी लवकर.
हो ना, अजून पूरगीर आला तर आपण वावरातच फसायचो आणि मग काय निघता यायचं नाही. हो, काय झालं वाटते रे बाप्पा, चला रे, चला चला पटकन चला चला.
चला बाबा, आलो कसं तरी गावात, मग मी चमकत जाईल मग आता पावसानं आपल्याला झोडपलं असतं आणि आपलं काम झालं असतं फालतू. हो ना हो ना, बरं झालं आलो आपण. ठीक आहे बाबा, तुमचं कामच नाही ना, पाण्या पावसात काय येता वावरात नाही, फालतू म्हातारा जीव पडलं धडलं कुठं जर उचलता येत नाही, काहीच करता येत नाही. मुकाट्यानं घरी बसाय ना, तुम्हाला लय वय वय करता तुम्ही, मग घरी बसायचं आपलं, मदान भाकर खायची हे ते चालले वावरात लगे कशाला ते. अरे बारक्या, या लागते ना, घरी गमत नाही ना, बोर होते ना, पहिल्यापासून सवय वावरात जायची, का बोर होते ना, मग आलो बा, म्हणलं चला बा दोन चार पैसे पण येतात कसे.
नाही, शांताबाई, हे तर लय पाणी आला का इकडून, पूरगीर येते का काय? मला वाटतं पूर यायच्या आधी घरी जाऊन बसा. चला बरं पटकन, रस्त्यात थांबून काय फायदा नाही, आपापल्या घरी जाऊ, नाही तर चला आमच्या घरी सध्याच, मग तिथं उभं राहू, चहा घ्या येऊन मग जा आपापल्या घरी. हो हो माय गुंफा, तू म्हणाली ती खरंच आहे बरं. चालू बा, लय पाणी यायला लागलं, पाणी इकडून आला तिकडून, पाण्याचा लोट आला तिकडून. चला बाबा, पूर यायच्या आधी चला चला पटकन.
हो ना, पुराला या असं तेच बुड्याला पडता नाही ना, याला धरून न्यावं लागेल आपल्याला. मग चला पटकन चला मग. अरे बारक्या, काय म्हणायला का, त्यापेक्षा फास्ट पळतो मी. लाव वर शर्यत, लाव शर्यत, चल. सीताराम बाप्पा, ते लेकराच्या कुठं नाही लागले, पाण्यात कुठं लावत बसता शर्यत, चला चला बरं लवकर चला, गुंफा पाहिजे दारी, चला तेच चला लवकर. सीताराम लवकर राहिले इकडे, हे येतं ना इकडे बुडा पटकन.
हा आपण काय आलो नसतो पण आता पाणी पण वाढलं, आता हे गावातल्या रस्त्याने पण पाणी यायला लागलं, मरणाचं पाणी चालू आहे म्हणे, सगळ्या चौकूनच्या बाचारी भागात पाणी सुरू आहे आणि बाकीच्या जिल्ह्याला पण रेड अलर्ट दिलेला आहे. तसं आपल्या इकडे पण मुसळधार असेल, अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे.
हो दोस्त, बातम्या झालं सांगितलं होतं सकाळी की बाबा लय पाणी येणार आहे म्हणे 2-4 दिवस, तर घराच्या बाहेर काय जाऊ नका म्हणे.
पाव बा शांताबाई धनुभाऊ गेले का पा पाण्यात कशा उड्या मारायला पा. अशा उड्या मारतात मग ते सर्द्या आणि फर्द्या होतात, मग तापाने अशाच येतात लेकराले. पहिलेच तर बिमाऱ्या वाढल्या बा, यायच्या माईन ठेवायला पाहिजे नाही घरात. माया बसली असेल घरात आणि बाप तुमचं काय ध्यान नाही, बसले लेकरं पाण्यात खेळत. हो ना बाबा, आताच्या माया काय त्यांनीच त्या टीव्ही पाहत बसतात. आपलं नव्हतं काय असं, आपण लेकरावर ध्यान बी ठेवत जा, काम बी करत जा, सगळंच करत जा बाई.
भारत घरी हो तुमची तुमच्या घरी देतो बापाला गेलो घरी.
ठीक आहे, चाल चाल, ते माणसानं पाहिलं ते तिच्या घरी सांगतात आपल्या. चल लवकर चल, नाही आपल्याला रट्टे भेटेल घरी. चाल. हो दादा, हो दादा, चाल चाल. का शांताबाई, ते टीव्हीत पाहिलं का ते hingoli लय मोठं पाणी झालं होतं म्हणे, सगळ्या hingoli शहरात पाणी घुसलं होतं म्हणे. एवढंच का बाई, ते आपलं देवस्थान आहे ना याचं औंढा नागनाथचं, त्याच्यात पण पाणी घुसलं होतं म्हणे. सांग बापा किती पाणी झालं असेल आणि त्या लोकांचं कसं असेल बापा. हो ना, हो ना गुंपा, मी पाहिलं टीव्ही तिकडे त्या याची NDRFची टीम पण आली म्हणे. आता काही लोक ते वावरात राहत जाय, ते एका जागी तर म्हणे बापा ते 3 महिन्याचं बाळ होतं तिथंच गेले होते बापा. हो हो, माझ्या वाटतं मी पण टीव्हीवर पाहिलं, त्यांचे खूप व्हिडिओ पुरातून बाहेर काढण्याचे.
हो, तिथे kalamnuri मतदारसंघाचे आमदार mla santoshbangar साहेब यांनी घटनास्थळी जाऊन लोकांना पुरातून बाहेर काढण्यास मदत केली.
हो ना, पाहिलं माय, असं जर पाणी असेल तर कायच करावं, कसं राहावं, घरात पाणी घुसल्यावर कुठे जावं, सगळे जण जीवन विस्कळीत झालं माहीत लोकांचं सगळ्याच. हो ना, हो ना गुंपा, त्या पूर्ण hingoli जिल्ह्याला पुराचा फटका बसला होता, भरपूर लोकांचं नुकसान झालं, शेतीचंही नुकसान झालं आणि बाकीचं नुकसान पण झालं. हो ना मग असं त्या NDRFच्या मदतीनं लोकांना पाय घरातून बाहेर काढलं आणि सुखरूप स्थळी पोहोचवलं. स्थानिक प्रशासनानं पण खूप मदत केली. हो, तरी मित्र तुमच्या गावाकडे जर पूरगीर असेल तर तुम्ही पहिलेच पावसाचा अंदाज घेऊन सुरक्षित स्थळी जा.